पुस्तक पेरियार ई. व्ही. रामास्वामी. आपण पाहणार आहोत बालपण ते लग्न. इरोड नावाचं एक सुंदर गाव कावेरी व भवानी नदी संगमाजवळ वसलेलं होतं. गावाला निसर्गाचं वरदान मिळाल्यामुळे चहूबाजूनी वनराई नटलेली. तमिळनाडूतील इरोड या गावात ई. व्ही. रामास्वामी Periyar यांचा जन्म 1879 मध्ये झाला. रामास्वामी यांचा जन्म एका कट्टर धार्मिक घरात झाला, कारण आई वडील अतिशय धार्मिक विधी, पूजा, आस्था बाळगणारे होते. रामास्वामी यांचे वडील गावात बरेच श्रीमंत होते. त्यांच्याकडे एक कापड मिल होती. एवढेच नाही तर अनेक व्यापारी संस्थांचे ते मालक होते. पंचक्रोशीतील नावाजलेले मोठे व्यापारी म्हणून वडिलांची ओळख होती. अशा धनिक व सुखसंपन्न घरात रामास्वामी Periyar यांचा जन्म झालेला. रामास्वामी हे लहानपणापासूनच रूढी, परंपरा यांचा विरोध करीत आले आहेत. त्यांचे प्राथमिक शिक्षण इरोडा येथेच पूर्ण झाले. प्राथमिक शिक्षणानंतर वडिलांनी त्यांना आपल्या व्यापारात मदतीला घेतले. रामास्वामी आता व्यापार करू लागले होते. वडिलाकडे व्यापारानिमित्त अनेक माणसे येत. त्या माणसामध्ये विविध जाती धर्माचे लोक असत. त्या त्या माणसाच्या जाती धर्मावरून मान मरतबा, मानपान, उठबस असायची. त्यावेळी रामास्वामी यांना आपल्या वडिलांच्या वेगवेगळ्या वागवण्याच्या प्रकारचा अचंबा वाटायचा. वडिलांना विचारायचे, हे असे का? वडील परंपरेप्रमाणे उत्तर द्यायचे. त्यामुळे ही आपली कसली परंपरा, कसली रूढी यांचा रामास्वामी यांना खूप राग यायचा. त्यामुळे बालपणापासूनच त्यांच्या मनात मानवा मानवातील भेदभावनामुळे घृणा निर्माण झाली. सुरुवातीला आईच्या संस्काराने ते बरेच धार्मिक बनले होते. आई वडिलांसोबत अनेक धार्मिक स्थळांना तीर्थक्षेत्रानिमित्त भेटी दिल्या होत्या. त्यांनी काशी, प्रयाग इत्यादी तथाकथित पवित्र व धार्मिकदृष्ट्या पुण्यस्थळांना जाऊन आले होते. या प्रवासातून त्यांना प्रत्यक्षात अशा स्थळात काम कसे चालते याची कल्पना आली. त्यांना अशा पवित्र ठिकाणी पंडे पुजारी व ब्राह्मण हे भोळ्या भाबड्या भक्तांना लुटतात, या पवित्र व पावन भूमीचा दुरुपयोग करतात. ही पवित्र व पुण्यस्थळे म्हणजे बहुसंख्य गोरगरीब समाजाला गुलाम करणारी, त्यांची पिळवणूक करणारी स्थळे होती, अशी त्यांची धारणा पक्की झाली. ती आजही तशीच वास्तवात आहे. रामास्वामी Periyar यांचा कल हळूहळू धार्मिक विधी निषेधाकडे जाऊ लागला होता. त्यामुळे त्यांच्या वडिलांनी ते संसारात गुंतून राहावे म्हणून त्यांचा 1898 मध्ये म्हणजे त्यांच्या वयाच्या 19व्या वर्षी नागम्मा नावाच्या 13 वर्षीय मुलीशी विवाह करून दिला. तेथून रामास्वामी Periyar यांचा सुखाचा संसार सुरू झाला.